नमस्कार मित्रो हो, राज्य शासनामार्फत बांधकाम कामगारांना फक्त 1 रुपया भरून म्हणजे 1 रुपयामध्ये नोंदणी करून 32 योजनांचा लाभ दिला जातो. यामध्ये 2,500 रुपयापासून 5 लाख रुपयापर्यंतचा लाभ दिला जातो. आता बांधकाम कामगारांना 1 रुपयामध्ये कोणकोणत्या 32 योजनांचा लाभ दिला जातो, कशा पद्धतीने लाभ दिला जातो, या संदर्भातील सविस्तर माहिती मित्रो आपण मागच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून बांधकाम कामगारांना फक्त 1 रुपया भरून कोणकोणत्या 32 योजनांचा लाभ दिला जातो, कशा पद्धतीने लाभ दिला जातो, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता मित्र हो, या 32 योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 1 रुपया भरून नोंदणी करावी लागते आणि नोंदणी करताना आपल्याला एक फॉर्म भरून द्यावा लागतो, म्हणजे भरलेला फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करावा लागतो. तो फॉर्म अचूक पद्धतीने नेमकं कशा पद्धतीने भरायचा, तो फॉर्म कोणता आहे, कुठे आपल्याला तो फॉर्म मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र नेमकं अचूक पद्धतीने कसं भरायचं हे सर्वप्रथम पाहूयात. आता या ठिकाणी सर्वप्रथम डाव्या साईडला दिलेला आहे पहा, प्रत्येक ठिकाणी मी आपल्याला बाण करून दाखवत आहे. जावक क्रमांक ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते जावक क्रमांक जे आहे ते टाकून देतील. जर तुम्ही ग्रामपंचायतमधून घेत असाल, तुमच्या ग्रामपंचायतीचे जे ग्रामसेवक असतील ते त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जावक क्रमांक जो आहे ते टाकून देतील. त्यानंतर जावक दिनांक जे आहे ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी टाकून देणार आहे. त्यानंतर उजव्या साईडला खाली एक बॉक्स दिलेला आहे, त्यामध्ये लिहिलेला आहे पासपोर्ट साईज फोटो. या ठिकाणी ज्याचा आपण फॉर्म भरणार आहात, ज्याची आपण 1 रुपया भरून नोंदणी करणार आहात, त्या बांधकाम कामगाराचा फोटो जो आहे तो पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद त्याचं नाव जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे, म्हणजे तुमच्या गावाचं नाव आणि ग्रामपंचायत असं नाव लिहायचं आहे. किंवा महानगरपालिका असेल तर नांदेड वाघाळा महानगरपालिका समजा, बृहन्मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, असं तुम्हाला ज्या तुमच्या महापालिकेचं नाव जे आहे ते लिहायचं आहे. किंवा नगर परिषद असेल तर तुमचं तालुका आणि नगर परिषद असं काय असेल तर ते त्या ठिकाणी नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर अधिकाऱ्याचे नाव, म्हणजे तुम्ही जर ग्रामपंचायतमधून हे प्रमाणपत्र घेत असाल तर ग्रामसेवकाचं तुम्ही जर सही शिक्का घेत असाल तर त्या अधिकाऱ्यांचं नाव म्हणजे ग्रामसेवकाचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पद म्हणजे ग्रामसेवकाचं तुम्ही घेत असाल तर त्यांचं पद जे आहे म्हणजे ग्रामसेवक म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तालुका कोणता आहे तो लिहा. त्यानंतर पिनकोडचा जो काही पिनकोड आहे तो न चुकता या ठिकाणी लिहा. आता त्यानंतर मित्र हो आपल्याला काय भरायचं आहे तर खाली दिलेलं आहे बांधकाम कामगारांचे नाव. तर या ठिकाणी आता मित्र हो आपल्याला बांधकाम कामगाराचं नाव जे आहे ते आधार कार्ड वरती जसं नाव आहे तसं संपूर्ण नाव या ठिकाणी लिहा. त्यानंतर कामगाराचा पत्ता म्हणजे कामगाराचा पत्ता जो आधार कार्ड वरती जो पत्ता आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्या कामगाराचं वय किती आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्या कामगाराचा गाव, तालुका, जिल्हा हे देखील न चुकता व्यवस्थित या ठिकाणी लिहा. त्याचबरोबर पिनकोड देखील न चुकता या ठिकाणी लिहा. संपर्क क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर न चुकता या ठिकाणी लिहा. त्यानंतर कामाचा प्रकार किंवा स्वरूप म्हणजे आता तुम्ही लाईट फिटिंग करणारे असतील, त्याचबरोबर कार्पेंटर असतील, त्यानंतर फरशी काम करणारे असतील, असे जे काही विविध बांधकाम कामगार आहेत त्या कामाचं तुमचं स्वरूप जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, म्हणजे मागील वर्षी 90 दिवसाचं प्रमाणपत्र आपण देतोय, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही 90 दिवस काम केलेलं आहे त्या ठिकाणचा तुम्हाला या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. त्यामध्ये गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि तेथील पिनकोड हे देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे दिलेलं आहे पहा, नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, म्हणजे तुम्ही किती तारखेला कामावरती त्या ठिकाणी हजर झालेला होतात ती दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. न चुकता दिनांक टाका. त्यानंतर खाली दिवसाचे वेतन या ठिकाणी दिलेलं आहे पहा, म्हणजे एका दिवसाला तुम्हाला किती रुपये पगार मिळालेला आहे, किती रुपये वेतन तुम्हाला मिळालेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आता खाली दिलेलं आहे मागील वर्षात बांधकाम कामगाराने 90 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आता त्यामध्ये नियोक्त्याचे किंवा ठेकेदाराचे किंवा विकासकाचे किंवा मालकाचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. मी बाण करून दाखवलेला आहे पहा. त्यानंतर खालचा बॉक्स आहे त्यामध्ये दिलेला आहे नियोक्त्याचा किंवा ठेकेदाराचा किंवा विकासकाचा किंवा मालकाचा पत्ता, म्हणजे तुम्ही ज्या ठेकेदाराकडे असेल, विकासकाकडे असेल किंवा मालकाकडे ज्यांच्याकडे तुम्ही काम केलेलं आहे त्या मालकाचा पत्ता देखील तुम्हाला या ठिकाणी खालच्या बॉक्समध्ये लिहायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर किंवा भ्रमणध्वनी क्रमांक, म्हणजे त्या ठेकेदाराचा मोबाईल नंबर असेल किंवा मालकाचा मोबाईल नंबर असेल, विकासकाचा मोबाईल नंबर असेल, तो त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा नाही, तर ठेकेदाराचा किंवा मालकाचा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, लक्षात ठेवा.
कारण तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो मी वरती टाकलेला आहे. त्यानंतर कामाचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे पहा. आता या ठिकाणी दोन रखाने आहेत. या तारखेपासून म्हणजे तुम्ही कोणत्या तारखेपासून या ठेकेदाराकडे, आता एक नंबरमध्ये तुम्ही जर एका ठेकेदाराचं नाव लिहिलात तर त्या ठेकेदाराकडे कोणत्या तारखेपासून तुम्ही काम केलेलं आहे, किती तारखेपर्यंत काम केलेलं आहे ते खाली तारखेपर्यंत असं दिलेलं आहे. त्या ठिकाणी किती तारखेपर्यंत तुम्ही काम केलेलं आहे त्या एका ठेकेदाराकडे ती तारीख तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. तर लक्षात ठेवा, ज्या तारखेपासून तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे ती तारीख वरच्या ठिकाणी लिहायची आहे, वरच्या बॉक्समध्ये, आणि खालच्या बॉक्समध्ये लिहायची आहे शेवटची तुम्ही किती तारखेला काम केलेलं आहे ती तारीख तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर खाली नियुक्त्याची, ठेकेदाराची, विकासकाची किंवा मालकाची सही, म्हणजे ज्या ठेकेदाराचं तुम्ही नाव लिहिलेलं आहे त्या ठेकेदाराची, त्या मालकाची सही शिक्का तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. आता गोल शिक्का त्यांचा जो असतो तो तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर प्राधिकृत अधिकाऱ्याची सही व शिक्का, म्हणजे तुम्ही ज्या ग्रामपंचायतीमधून किंवा नगरपालिकेमधून, महानगरपालिकेमधून किंवा नगर परिषदेमधून हा प्रमाणपत्र घेत आहात त्या प्राधिकृत अधिकाऱ्याची सही शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मात्र ठेकेदाराचं किंवा मालकाचं सही शिक्का आपल्याला घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. आता जर तुम्ही 90 दिवसाचं एकाच ठेकेदाराकडे काम केलं तर तुम्हाला फक्त हा एकच रकाना भरायचा आहे. आणि जर 90 दिवसामध्ये तुम्ही 3 ठिकाणी काम केलं तर तिन्ही ठेकेदाराचे नावं तुम्हाला 3 रिखानामध्ये लिहायचे आहेत, त्याचे डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी भरायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका किंवा नगर परिषद यांच्याकडून जर फॉर्म घेतलात, यांच्याकडचं जर प्रमाणपत्र घेतलात तर हे प्रमाणपत्र तुम्हाला अशा पद्धतीने न चुकता अचूक भरून हे अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांना 32 योजनांचा लाभ घेण्याआधी 1 रुपया भरून जी नोंदणी करायची आहे, नोंदणी करताना आपल्याला हे 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागतं. तुम्ही या प्रमाणपत्रासोबत सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतरच तुमची मित्र हो नोंदणी जी आहे ती सक्सेसफुल होते आणि तुमची नोंदणी सक्सेसफुल झाल्यानंतरच तुम्हाला बांधकाम कामगारांसाठी ज्या 32 योजना राबवल्या जातात त्या 32 योजनांचा लाभ जो आहे तो दिला जातो. आता कोणकोणत्या 32 योजनांचा लाभ दिला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. कोणत्या 32 योजनांचा लाभ कशा पद्धतीने दिला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.